चला तर बघूयात ही सुंदर रेसिपी फ्रूट कस्टर्डची कशी बनवायची. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर देखील करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रूट कस्टर्डसाठी सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट असतो ते आहे कस्टर्ड पावडर. बाजारामध्ये इझिली तुम्हाला हा मिळेल. अर्धा लिटर दुधाचं जर तुम्हाला कस्टर्ड बनवायचं असेल तर त्याच्यासाठी 4 चमचे तुम्ही पावडर घ्या. जर तुम्हाला पातळ बनवायचं असेल तर मग कमी घ्या आणि खूपच घट्ट बनवायचं असेल तर जास्त घ्या. अर्धा लिटरसाठी 4 चमचे परफेक्ट आहे. तुम्हाला 4 चमच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही काटे चमच्यानं पण मिक्स केलं तर ते व्यवस्थित मिक्स होतं, त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवायचे, चांगलं उकळू द्यायचे. त्याच्यामध्ये 4 चमचे साखर टाकायचे. जास्त गोड करायचं नाही कारण की आपण याच्यामध्ये fruits टाकणार आहोत. दूध व्यवस्थित गरम झालं की मग आपण जे मिक्सचर बनवलेलं आहे कस्टर्ड पावडरचं ते याच्यामध्ये टाकायचे आणि याला 2 मिनिट गरम करून घ्यायचे, म्हणजे शिजू द्यायचे. 2 मिनिट शिजल्यानंतर ना याचा कलर पण बदलतो आणि थिकनेस पण वाढते, म्हणजे थोडंसं हे घट्ट होतं. बघा आता हे व्यवस्थित शिजल्यानंतर घट्ट झालं आहे आणि याचा कलर असा थोडासा पिवळा झालेला आहे. याला काढून बाजूला ठेवा गॅसवरचं, जास्त पण शिजवायचं नाही, 2च मिनिट शिजवायचं आहे. आणि याला एकदम रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर याला फ्रीजमध्ये ठेवायचं आपल्याला 3 ते 4 तासासाठी, म्हणजे एकदम हे कस्टर्ड सेट होईल. आता हे कस्टर्ड आपण बेसला आधी टाकून घेते एका बाउलमध्ये घेऊन आणि जे काही fruits आहेत ते आपल्याला आधीच कट करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. माझ्याकडं वॉटरमेलन होतं ते मी खाली व्यवस्थित स्प्रेड करून घेते. तुम्ही 3-4 fruits याच्यामध्ये वापरू शकता. हवं तर सब्जा पण भिजवलेला याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, छान लागतो. माझ्याकडं 2च fruits अवेलेबल होते तर मग मी हे 2 fruits याच्यावरती स्प्रेड करून घेते. असं छानपैकी लेअरिंग करायचं एकावरती एक. आणखीन याच्यावरती तुम्ही ice cream वगैरे पण टाकू शकता, परंतु हे हेल्दी व्हर्जन आहे. याच्यामध्ये मी ice cream आणि साखर खूप कमी टाकलेली आहे, ice cream तर याच्यामध्ये टाकलेलंच नाही आहे. आणि आपलं कस्टर्ड रेडी आहे. एकदा गरम करून थंड केलं की एवढं सुंदर याचं टेक्स्चर येतं. एकदा तरी नक्की ट्राय करा.